नमस्कार.
नमस्कार.
सर, उद्या 10 नोव्हेंबरपासून संपूर्ण महाराष्ट्रात कसे राहील हवामान याबद्दल अंदाज द्या सर.
आता पावसाळा संपलेला आहे, थंडी सुरू झालेली आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपात थंडी आहे सध्या राजस्थानच्या पूर्व भागात आणि मध्य प्रदेशच्या पश्चिम भागात थंडीची लाट आहे. त्याचा थोडा परिणाम हा उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये होऊ शकतो. त्यामुळे आता पावसाचा अंदाज काही नाही आहे, केवळ थंडीचा अंदाज आहे. धुके आणि धुई ह्या दरम्यानच्या काळात वाढू शकते, त्यामुळे त्याचा परिणाम नवीन कवळ्या पिकांना होऊ शकतो, जे आपण रब्बीची पिकं पेरलेली आहेत आणि जी खरीपाची पिकं काढायची आहेत ती काढून जर कोणी घेतली नसतील तर ती काढून घ्यायची देखील आता शेतकऱ्यांनी घाई केली पाहिजे. कारण आता रब्बीसाठी शेतं मोकळी करून रब्बीच्या पेरण्या होणं आवश्यक आहे. पावसामुळे पेरण्या लेट झाल्यात आणि लवकरात लवकर कशा पेरण्या होतील या संदर्भात शेतकऱ्यांनी घाई करणं आवश्यक आहे. त्यामुळे आता पावसाची भीती संपलेली आहे. आता केवळ आहे तो हिवाळा आहे. 20 नोव्हेंबरच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होईल. त्या दरम्यान केवळ नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सातारा भागामध्ये किंवा रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये थोडी ढगाळ परिस्थिती होईल. या पलीकडे त्याचा काही परिणाम होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी कुठल्याही पावसाची नोव्हेंबर महिन्यामध्ये भीती बाळगण्याची सध्या तरी गरज नाही.
ओके सर, म्हणजे 20 नोव्हेंबरपासून मग काही भागात जे हलका पाऊस राहील त्यामुळे सकाळच्या वेळेस दाट धुके पडतील का सर?
नाही, धुक्याचा आणि पावसाचा संबंध नाही. थंडी वाढते जेव्हा दमटपणा बाष्प असतं तेव्हा धुके निर्माण होते, त्याचा पावसाशी फार संबंध नसतो. परंतु 20 तारखेनंतर हलका पाऊस काही होणार नाही असं माझा अंदाज आहे. त्यामुळे बरेच युट्यूबर सांगतायत की हलका पाऊस होईल,
हां हां हां.
परंतु तशी काही शक्यता नाही आहे फार. त्यामुळे काय होतं, हलका पाऊस जरी म्हटलं तरी शेतकऱ्यांचं सगळं गणित बिघडतं. जर अंदाज काही बदलला तर आपण पुढे देत असतो तो अंदाज.
बरं. Okay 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 sir.
त्यामुळे 20 तारखेपर्यंत पावसाचा काही अंदाज नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी त्यांची कामं नियमितपणे करत राहावी.
बरं बरं. ओके सर, ठीक आहे सर, धन्यवाद सर.
ओके, धन्यवाद.